Jain Social Group International Federation, Jain Social Group Phaltan नेहमीच समाजातील व्यक्तिमत्वांचा सन्मान करत असते. फलटणच्या या जैन सोशल ग्रुपच्या वतीने दिनांक 6 जानेवारी मराठी पत्रकार दिनानिमित्त पत्रकारितेमध्ये उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल फलटण येथील पत्रकारांचा सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. जैन सोशल ग्रुप फलटणचे अध्यक्ष श्री श्रीपाल जैन, सचिव नीना कोठारी, राजेश शहा खजिनदार यांनी जैन सोशल ग्रुपच्या वतीने फलटण येथील ज्येष्ठ पत्रकार श्री अरविंद मेहता यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या आदर्श पत्रकारिता पुरस्काराच्या कार्यक्रमात पत्रकार अरविंद मेहता, पोपटराव मिंड, दादासाहेब चोरमले, युवराज पवार, यशवंत खलाटे, योगेश गंगतिरे, किरण बोळे, प्रशांत रणवरे, काका खराडे, प्रकाश सस्ते, शक्ती भोसले, किरण सोनवलकर, श्री भांबुरे, राजाभाऊ बोंद्रे व इतर उपस्थित पत्रकारांचा सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला.
हो, आलात. अगदी काही गडबडीत कार्यक्रम हा झाला आणि माझ्याकडून नजर चुकीने काही नावं जर राहिली असतील तर मी दिलगीर व्यक्त करते तुम्हा सर्वांची आणि आपले मार्गदर्शक.
थांबा, तुम्ही बोला मनोगत, नंतर साहेब बोल.
बोलावं तर खूप बोलण्यासारखं आहे. आजकाल समाजात ज्या काही गोष्टी घडत आहेत, काही समाज विघातक गोष्टी आहेत, काही सामाजिक प्रश्न आहेत आणि आजचं राजकारण तर अगदी म्हणजे शिगेला पोहोचलेलं आहे. आता वातावरण इतकं तापलेलं होतं नुकतंच फलटणचं, त्याचाही अनुभव आपल्या सगळ्यांनी घेतलेला आहे. पण या समाजाला आणि समाजातील सर्वसामान्य लोकांना योग्य मार्गदर्शन करण्याचं एक शस्त्र किंवा अस्त्र म्हणू ते तुम्हा पत्रकार लोकांच्या हातात आहे. आणि तुम्ही दिलेल्या प्रत्येक बातमीवरती सर्वसामान्य जनता वाचून त्यावर विचार करून बऱ्याचशाच गोष्टी ठरवत असतो. तर समाजाला योग्य दिशा देण्याचं काम तुमच्या हातून घडत असतं आणि त्यासाठी खरंच खूप करेज लागतं, खूप धाडस लागतं. कितीतरी गोष्टींचा तुम्हाला सामना करावा लागत असेल, तुमच्यावरती कितीतरी गोष्टींचा दबाव येत असेल, या सर्वांना न जुमानता तुम्ही अगदी प्रामाणिकपणे, अगदी तन्मयतेने तुम्ही जे तुमचं काम करता त्यासाठी खरंच आम्हा सर्वांकडून तुम्हाला सलाम आहे. आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी जैन सोशल ग्रुप, संगिनी फोरम, युवा फोरम आणि आम्हा सर्व समाजाकडून तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. असंच कार्य तुमच्या हातून उत्तरोत्तर घडत राहू दे, समाज जागृत राहू दे, तुमच्याकडून तुमच्या लेखणीला तेवढी धार येऊ दे, ती कधीच बोथट नको व्हायला.
ही मी शुभेच्छा नवीन वर्षाच्या निमित्ताने इथे व्यक्त करते आणि पुनश्च तुम्हाला शुभेच्छा देते. आणि आपण कार्यक्रमाच्या पुढील भागाकडे वळूयात. आता आपले सर्वांचे आधारस्तंभ, मार्गदर्शक आणि नेहमीच आमच्या पाठीशी उभे राहणारे ज्येष्ठ पत्रकार अरविंद यांना मी विनंती करते की त्यांनी थोडक्यात आपलं मनोगत इथं व्यक्त करावं.
Jain social group ही गेल्या 60 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये किंबहुना हिंदुस्थानभर आणि हिंदुस्थानच्या बाहेरही समाज जागृतीचं काम करणारी एक वेगळी संघटना आहे. फलटणला या संघटनेची शाखा सुरू होऊन जवळपास 20 वर्ष झालेली आहे. जैन सोशल ग्रुपच्या माध्यमातून नाव पाहिलं तर असं वाटतं की हे बहुतेक जैनांच्यासाठी असलेली संघटना आहे. मला मुद्दामून सांगितलं पाहिजे की केवळ एखाद्या कुठल्या तरी समाजाचं काम करणारी ही संघटना नाही. तुकाराम असला म्हणजे तो फक्त तुकारामाचंच कथा सांगत नाही, तो माऊलींची पद सांगतो. त्याच पद्धतीनं जैन सोशल ग्रुप ही सातत्यानं समाजातल्या सगळ्या घटकांना कोणत्या पद्धतीनं बरोबर घेऊन जाता येईल, समाजातल्या सगळ्या घटकांच्या प्रश्नांची कशा पद्धतीनं आपल्याला सहभाग त्याच्यामध्ये घेता येईल, त्यांची जे काही प्रश्न आहेत त्याच्या संबंधी आपल्याला त्यांना काही मार्गदर्शन करता येईल का, विशेषतः समाजातले जे दुर्बल घटक आहेत त्यांना आपल्याला काही मदत करता येईल का, किंवा जैन तत्वामध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्याला अहिंसावादी वृत्तीनं किंवा प्राणीमात्रावर प्रेम करावं या दृष्टीनं काही करता येईल का, याच्यासाठी सातत्यानं प्रयत्नशील असलेली ही संघटना आहे. म्हणजे अधिक खुलासा जर करायचा झाला तर निश्चितपणानं समाजातल्या कुठल्याही घटकापासून बाजूला न राहता पण नेमकेपणानं स्वतःचा विचार किंवा जैन तत्वज्ञान, जे अहिंसेचं तत्वज्ञान आहे, जे प्राणीमात्रावर प्रेम करायचं तत्वज्ञान आहे किंवा जे इतरांना मदत करायचं तत्वज्ञान आहे, ते सातत्यानं पुढे नेऊन समाजाला आपल्या बरोबर घेऊन त्यांच्यासाठी काम करणारी ही संघटना आहे. आणि म्हणून जैन सोशल ग्रुपच्या माध्यमातून सातत्यानं फलटण शहरापुरतं बोलायचं झालं, मी अगदी राष्ट्रीय स्तरावरचं सुद्धा सांगू शकेन, फलटण शहरापुरतं बोलायचं झालं तर निश्चितपणानं या संघटनेनं गेल्या 20 वर्षामध्ये इथं समाजातल्या अनेक प्रश्नांची बांधिलकी स्वीकारून जसं काम केले, त्याच्याच बरोबर शाळा असतील, महाविद्यालय असतील किंवा अगदी आमच्या दादासाहेबांची अपंगांसाठी काम करणारी, कर्णबधिरांसाठी काम करणारी जी शाळा आहे त्या शाळेमध्ये त्या मुलांना कोणत्या प्रकारची मदत करता येईल, त्यांना कोणत्या प्रकारे आपल्याला बरोबर घेऊन जाता येईल याच्यासाठी काम केले. राष्ट्रीय सण असतील, उत्सव असतील त्याच्यामध्ये सहभागी होऊन मग एखादी अलगुडवाडीसारखी आश्रमशाळा असेल किंवा अगदी आमचं मुधोजी हायस्कूल असेल, मुधोजी कॉलेज असेल किंवा श्रीराम एज्युकेशन सोसायटीचं यशवंतराव चव्हाण हायस्कूल असेल, त्याच्या राष्ट्रीय ध्वजारोहण समारंभासाठी उपस्थित राहणं किंवा अन्य कार्यक्रमात सहभाग घेणं आणि तिथल्या मुलांना नेमकेपणानं समाजात काय घडतंय, समाजात काय चाललंय आणि तुमची नेमकी त्याच्या संबंधीची भूमिका काय असली पाहिजे शिक्षणानंतर, याच्या संबंधी मार्गदर्शन करायचं काम जैन सोशल ग्रुपनं सातत्यानं केलेलं आहे. त्याच्याही पुढे जाऊन सांगायचं झालं तर जैन सोशल ग्रुपच्या माध्यमातून समाजातले जे काही आजार असलेले लोक आहेत किंवा ज्यांना काही दुर्धर आजार आहेत त्यांना कोणत्या पद्धतीनं मदत करता येईल, जैन सोशल ग्रुप इंटरनॅशनलच्या माध्यमातून त्यांच्यासाठी काय करता येईल का, याच्यासाठी सातत्यानं जैन सोशल ग्रुपच्या माध्यमातून काम सुरू असतं. आजच्या पत्रकार दिनाच्या निमित्तानं बोलायचं झालं तर पत्रकार दिन हा 6 जानेवारी 1832 ला आचार्य बाळशास्त्री जांभेकरांनी मराठीतलं पहिलं वृत्तपत्र सुरू केलं आणि त्या पार्श्वभूमीवर गेले अनेक वर्ष आपण 6 जानेवारीला पत्रकार दिन साजरा करतो. नेमकेपणानं 6 जानेवारीलाच का, तर मराठीतलं पहिलं वृत्तपत्र सुरू करत असताना त्यावेळा ब्रिटिशांची राजवट होती आणि ब्रिटिशांच्या राजवटीत मराठी वृत्तपत्र सुरू करणं आणि केवळ मराठी माणसांना त्यांच्या संबंधीचं काही ज्ञान देणं, त्यांच्या संबंधीच्या प्रश्नांची मांडणी करणं, शासनाच्या भूमिका समोर मांडणं हे न करता त्या वर्तमानपत्राचं वैशिष्ट्य असं होतं की त्याच्यातली निम्मी पानं मराठीमध्ये असायची आणि तोच मजकूर इंग्रजीमध्ये असायचा. त्याचा हेतू हा होता की मराठी हे इथल्या जनसामान्यांना समजलं पाहिजे आणि त्याच्याच बरोबर ते नेमकं काय आहे, नेमकी मराठा समाजाची किंवा इथल्या सर्वसामान्यांची मागणी काय आहे, अपेक्षा काय आहे सरकारकडून, हे ब्रिटिश सरकारलाही समजलं पाहिजे. अशा प्रकारची रचना असलेलं हे वर्तमानपत्र होतं. आजच्या पत्रकारितेसंबंधी बोलायचं झालं तर नेमकेपणानं तेच काम मराठीमध्ये असेल पण आम्ही सगळे पत्रकार सातत्यानं करत असतो. मग समाजातल्या दुर्बलांचे काही प्रश्न असतील, समाजातल्या अधिकाऱ्यांचे काही प्रश्न असतील, नोकरदारांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, कामगारांचे प्रश्न असतील, विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, स्त्रियांचे प्रश्न असतील, सर्वसामान्यांचे प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नांची बांधिलकी स्वीकारून नेमकेपणानं ते शासनासमोर मांडत असताना त्याच्यामध्ये कधीही कोणाचा फारसा हे न करता त्यांना नेमकेपणानं ते प्रश्न कशा पद्धतीनं समजावून देता येतील, त्यांच्याकडनं त्याची सोडवणूक करण्यासाठी समाजाची नेमकी मागणी काय आहे याच्या संबंधी त्याच्यात मार्गदर्शन करणं किंबहुना त्या प्रश्नांची नेमकेपणानं मांडणी करण्याचं काम आजची वर्तमानपत्र करतायत. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की अशा प्रकारचे अनेक प्रश्न वर्तमानपत्रांनी मांडले म्हणून सोडवले गेलेले आहेत, त्याचे अनेक उदाहरणं आपल्याला देता येतील. म्हणजे वर्तमानपत्राच्या माध्यमातून जे लिहिलं गेलं, वर्तमानपत्राच्या माध्यमातून जे समाजासमोर मांडलं गेलं, वर्तमानपत्राच्या माध्यमातून जे लोकशाहीच्या मंदिरासमोर म्हणा किंवा लोकप्रतिनिधींच्या समोर मांडलं गेलं, त्याची सोडवणूक झालेली आहे. केवळ कुठंतरी काहीतरी लिहायचं आणि वर्तमानपत्राची पानं भरायची हा हेतू न ठेवता नेमकेपणानं लोकांचे प्रश्न मांडायचे, त्याची सोडवणूक झाली पाहिजे याच्यासाठी त्याचा पाठपुरावा करायचा. अशा पद्धतीनं या राज्यातली, देशातली वर्तमानपत्र आज मराठीमध्ये काम करतायत आणि नेमकेपणानं 6 जानेवारी ह्या पत्रकार दिनाच्या निमित्तानं काम करीत असताना आपण मागं वळून जर पाहिलं तर वर्तमानपत्राच्या माध्यमातून अनेक जे दिग्गज या वर्तमानपत्रात काम करणारे होते त्यांनी केलेल्या कामाचा आढावा घ्यायचा झाला तर निश्चितपणानं पत्रकारितेने समाजाला दिशा दिलेली आहे, पत्रकारितेने समाजाच्या प्रश्नांची सोडवणूक केलेली आहे, पत्रकारितेने शासन प्रशासनाला योग्य दिशा देण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. आणि त्याच्याच बरोबर सांगायचं झालं तर लोकप्रतिनिधींना सुद्धा इथल्या समाजाचे प्रश्न काय आहेत ते ठणकावून सांगून त्याची सोडवणूक करण्यासाठी त्यांना भाग पाडलेले आहे. इतकी ही पत्रकारिता सर्वश्रेष्ठ आहे, खंबीर आहे, निष्ठावान आहे, निर्भीड आहे. आणि म्हणून या पत्रकार दिनाच्या निमित्तानं आज आपण जो आमचा सगळ्यांचा सत्कार केला त्याच्यासाठी जैन सोशल ग्रुपला निश्चितपणानं धन्यवाद देतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये आम्ही जे स्वीकारलेलं गेल्या अनेक वर्षापासूनचं व्रत आहे त्याच्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही याची ग्वाही देतो आणि थांबतो.
कौतुकाचा भाग म्हणून मी अरविंदभाई मेहतांना विनंती करतो की त्यांनी त्यांना श्रीफळ देऊन त्यांची जी शब्दाची वाणी होती त्याचं कौतुक करावं. औचित्य साधून सर्व पत्रकारांना आम्ही आमंत्रित केलं होतं आणि आमच्या विनंतीला मान देऊन सर्व पत्रकार बंधू इथं उपस्थित राहिले, त्यांचा मोलाचा वेळ आम्हाला दिला, त्याबद्दल जैन सोशल ग्रुपच्या वतीनं सर्व पत्रकार बंधूंचे मनापासून तहे दिलसे खूप खूप आभार. आणि हा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो. आणि सर्वांनी एक इथं मेनू ठेवलाय, त्या मेनूचा आस्वाद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.